नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा रिक्षातून जात असते. मनात म्हणते, मला खूप टेन्शन आलं आहे. रिक्षावाल्याला म्हणते, दादा इथे थांबवता का? खाली उतरते. एका झाडाखाली देव असतो. ती म्हणते, देवा काय करू मी, मला खूप टेन्शन आलं आहे. तेवढ्यात ओंक्याचा फोन येतो. तो म्हणतो, वहिनी कामात आहेत का? ती म्हणते, नाही भाऊजी बोला ना. तो म्हणतो, थोडा वेळ भेटायला येता का? ती म्हणते, नाही हो भाऊजी नाही जमणार, पण तुम्ही बोला ना, काय काम होतं? तो म्हणतो, वहिनी प्लीज थोड्या वेळ. ती म्हणते, नाही ना भाऊजी घरी जायचं आहे. अहो आजी आल्यात. ओंक्या म्हणतो, हो मला अधिपतींनी सांगितलं आहे. अक्षर म्हणते, काय म्हणजे अधिपतींना पण माहिती आहे? तो म्हणतो, हो वहिनी, आणि त्यांनीच तुम्हाला निरोप द्यायला सांगितला आहे. तो आता सांगत असतो आणि अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. ती म्हणते, ठीक आहे भाऊजी, मी आता असंच करते. Thank you हां भाऊजी, तुम्ही माझं खूप मोठं टेन्शन घालवलं. बरं ऐका ना, माझा निरोप तुम्ही अधिपतींना दिला? ओंक्या म्हणतो, हो वहिनी, आणि अजून काही असेल तरी सांगा. इकडे भुवनेश्वरीची जयत तयारी चालू असते. ती बाहेर जाऊन म्हणते, इथे ना मोठा बोर्ड लावा, welcome सुनबाई, सूर्यवंशींच्या घरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला चला कामाला लागा. आज जाते. दुर्गी म्हणते, ताई हे ओळायचं ताट कुठं ठेवू? भुई म्हणते, ठेव माझ्या डोक्यावर. दुर्गी म्हणते, ताई तू असं का बोलतेस गं, तुला आता लगेच ताट लागणार ना? भुई म्हणते, नाही नाही अजून वेळ आहे, आई तिकडून निघाली की बघू. दुर्गी म्हणते, म्हणजे आत्तीचा अजून फोन नाही आला? मला वाटलं फोन आला, ती सुनबाईसने घेऊन निघाली म्हणून तो ओवळायचं ताट घाईघाई तयार करायला सांगितलं. ताई सुनबाई येईल ना घरला? भुई म्हणते, दुर्गे अबोदर बोलू नकोस, मला आता काही ऐकायचं नाही. दुर्गी म्हणते, नाही नाही ताई, नक्की येणार सुनबाई, तू काळजी नको करू हा. विद्या म्हणते, आजी आमचा तुमच्यावर अजिबात राग नाही, पण खरं सांगू का, अधिपतींना आम्ही आदर्श जावई समजत होतो, पण तसं काहीच नाही निघालं. ते अक्षराशी कसं वागले आजी, तुम्हाला तरी पटतं का? अहो ते म्हणायचे तुमच्या मुलीवर माझं खूप प्रेम आहे, मग एवढं प्रेम होतं तर ते कुठे गेलं? आजी हात जोडून म्हणते, त्याच्या वतीने मी माफी मागते. अहो सुनबाईंनी घर सोडलं ना, मी त्याला म्हणले, अधिपती तुलाही चुकीचा वागला. अरे नवरा बायकोचं भांडण खोलीबाहेर नाही आलं पाहिजे, पण तुम्ही त्याला माफ करा. अहो आमचं पोरगं लय चांगलं आहे, त्याचं सुनबाईवर लय प्रेम आहे आणि मी घेते ना त्याची हमी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अक्षरा देवाला म्हणते, जे अर्थी बाबा आणि अधिपती म्हणतात ते अर्थी खरंच असेल, असंच करते. ते आता घरी जाते आणि दारातून म्हणते, आजी. आजी म्हणते, सुनबाई. आता दोघींना खूप आनंद होतो. अक्षरा जाते आणि नमस्कार करायला लागते. आजी तिच्या तोंडावरून हात फिरवते. अक्षरा म्हणते, आजी कशा आहात? आजी म्हणते, कशी वाटती? अक्षरा म्हणते, 16 वर्षाची खंदी कार्यकर्ती, ते अधिपती म्हणतात ना तशा वाटतात.
आजी हसत म्हणते, तू पण ना. बरं तू कशी आहे सुनबाई? अक्षरा म्हणते, कशी वाटते? आजी म्हणते, मास्तरणीसारखी. तो अधिपती म्हणत नाही का मास्तरीनबाई, अगदी तशी. दोघी आता छान बोलत असतात. इकडे दुर्गी मोठे मालक मोठे मालक करत जाते. चारस म्हणतो, आज शिमगा आहे का? ती ती नाही. तर तो माझ्या नावाने मग का शिमगा करतेस? दुर्गी म्हणते, मोठे मालक असं का बोलता तुम्ही? अहो ताईंनी सांगितलंय लवकर तयार व्हा आणि खाली या. तो म्हणतो, का खाली काही शिमगा आहे का? ती म्हणती नाही, सुनबाई घरला येणार आहे. आता चारुहासचा चेहरा पडतो. तो म्हणतो, कसं? दुर्गी म्हणते, आत्ती नाही का आणायला गेली, आता ती आणणारच. आजी म्हणते, सुनबाई आवर पटकन, आपण घरला जाऊया. आता अक्षरा काहीच बोलत नाही. ती म्हणते, काय झालं, तू बोलत का नाही आहे, आवरतेस ना? अक्षरा म्हणते, सॉरी आजी. आजी म्हणते, अगं तू कशाला माफी मागती, उलट आम्हीच तुझी माफी मागतो. आणि घरला गेलं ना अधिपतीचे कानच पकडते, त्याला तुझ्यासमोर आणते आणि तुझी माफी मागायला लावते. आणि त्यालाच काय, त्या भुईला सांगते तुझी माफी माग म्हणून. मला माहिती आहे त्यांनी दोघांनी लई चुका केल्या, पण सुनबाई त्या दोघांसनी माफ कर. बरं चल आता बॅग भरायला घे. अक्षरा म्हणते, नाही आजी, मी नाही येणार घरी. आजी म्हणते, अगं असं माहेरी किती दिवस राहणार, तू आमच्या घरची लक्ष्मी आहे, तुझ्याशिवाय आमच्या घराला घर पण नाही. आणि तू भुईची काळजी करू नको, मी बघते ना तिच्याकडं, तुला जे हवं आहे ना ते मी तिला करायला लावते. अक्षरा म्हणते, नाही आई, त्या नाही ऐकणार. आजी म्हणते, असं का म्हणते? ती म्हणते, आजी तुमच्या मुलीला तुम्ही चांगल्याच ओळखू नये, मला तुमचा अजिबात राग नाही, पण भुवनेश्वरी मॅडमच्या काही गोष्टी मला नाही आवडल्या. आजी म्हणते, कोणत्या गोष्टी? अक्षरा म्हणते, त्या शाळा बंद करणार, मला नाही पटलं ते, आणि त्यामुळे मी नाही घरी येणार. आता तर आजीची पण बोलती बंद होते. इकडे भुवनेश्वरी म्हणते, अधिपतीसनी फोन करते, ते लवकर घरला आले ना सुनबाईचं सगळे मिळून स्वागत करू. ती फोन करून म्हणते, अधिपती कामात आहेत का? तो म्हणतो, नाही आईसाहेब बोला ना. ती म्हणते, घरला येता का लवकर? तो म्हणतो, का हो आईसाहेब? ती म्हणते, काय ना, आई गेली सुनबाईला आणायला. अधिपती म्हणतो, हां हां आलं होतं माझ्या कानावर, तुम्हाला मी विचारणार पण होतो पण वेळच नाही मिळाला. पण काका असं अर्जंट का? बाई म्हणते, काय ना अधिपती, तुमच्या बोलण्यावर आम्ही लय विचार केला आणि नंतर म्हटलं सुनबाई आल्याशिवाय आमचं काही लग्न होणार नाही, म्हणून घेतला निर्णय. आता अधिपतीला कळतं की स्वार्थी निर्णय आहे. ती म्हणते, एक काम करा ना, या लवकर घरला, सगळे मिळून सुनबाईचं स्वागत करू. अधिपती म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. तो फोन ठेवून मनात म्हणतो, मास्तरीनबाई खरंच घरला येतात का काय? असं केलं तर त्यांची लय मोठी चूक असेल, त्यांनी नाही यायला पाहिजे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.